नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे शेवग्याची शेंग. त्याच्यासाठी मी इथं कढई ठेवली, कढईमध्ये तेल ओतून घेतलं. आता जिरे टाकून घेते आणि बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा चांगला भाजून घेते. आता कांदा इथं चांगला लालसर भाजून घेतलाय. आता मी आलं, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं हे बारीक करून घेतलेलं आहे. त्याची पेस्ट टाकून घेते. आता हे पण परतून घेते. आता मसाला पण भाजून झालाय. आता घरचा कांदा लसूण मसाला टाकून घेते. थोडासा गरम मसाला, धने जिरे पावडर, ह्याच्यामध्ये हा शेंगा टाकून घेते. आता इथं मी गरम पाणी करून घेतलंय, ते थोडं ओतून घेते आधी. अजून थोडं ओतून घेते. मीठ टाकून घेते. आता गॅस बारीक करते आणि शेंग शिजवून घेते. आता शेंग मस्तपैकी आपली शिजली बारीक गॅसवरती. हे बघा, छानपैकी शेंग शिजलेली आहे. याच्यात 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेते, मिक्स करून घेते.
आणि कोथिंबीर. आता आपली शेंग तयार. 1-2 मिनटं अजून ठेवते गॅसवरती, पूर्ण पाणी आटलं की गॅस बंद करून टाकते. आणि एकदा वापरले. अशा प्रकारे आपली शेंग तयार. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.